नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही पांढरे फुटाण्याचे म्हणजे ज्याला आपण ढाळे म्हणतो त्या ढाळेचे मी इथे करदंत बनवलेले आहे. हे करदंत ना नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे जेव्हा भावाचा उपवास असतो ना त्या दिवशी हे बनवले जाते. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे मी दोन कप पांढरे फुटाणे घेतलेले आहेत, ज्याला आपण डाळेसुद्धा म्हणतो. ते आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे मी मिक्सरमधनं बारीक बारीक करून घेतलेलं आहे आणि ते चाळून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी चाळून पण घेतलेलं आहे. चाळून झाल्यानंतर जे शिल्लक राहत आहे ना ते दरदरीत, ते परत एकदा आपल्याला मिक्सरमधनं हे जे आहे ना हे परत एकदा मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. तर ते झालेलं आहे चाळून. तर इथे मी एक कप साखर घेतलेला आहे. त्यामध्ये ना मी जेमतेम साखर बुडेल एवढंच पाणी टाकायचं त्यातमध्ये, जास्त म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी पाणी त्यामध्ये मावेल अशा पद्धतीने. आणि त्यामध्ये मी वेलची पूड आणि जायफळाची पूडसुद्धा मिक्स केलेली आहे. आणि त्याला आपल्याला पाकाला छान उकळी येऊ द्यायची आणि एक तारी पाक काढायचा आपल्याला. तर अजून नाही झालेलं आहे, अजून एक दोन ते तीन मिनटं छान उकळी येऊ द्यायची. तर आता झालेलं आहे दोन तीन मिनटं, इथं बघू शकता तुम्ही एक तारी तार बनून तयार झालेली आहे. पाक गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि जे डाळीचं पीठ आहे ना त्यामध्ये थोडं थोडं आपल्याला मिक्स करायचं आहे. अगदी पटपट असे फिरवून घ्यायचं आपल्याला. पूर्ण पाक थंड झालं की मिश्रण फारच घट्ट होईल, मग ते आपल्याला फिरवता येणार नाही. मग गरम असतानाच पटपट आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. तर इथं पूर्ण मिश्रण मी पूर्ण जे डाळीचं पीठ होतं ना ते पूर्ण त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर इथे मी एक चमचा तूप ॲड करते वरून. तुपामुळं ना छान असं मऊ सूत असं होतो, जास्त खट्ट घट्ट नाही होणार. तर इथं वरून थोडंसं तूप ॲड करते मी एक चमचा. आणि हे तूप ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मिश्रणामध्ये. आणि एका प्लेटमध्ये मी तूप लावून ठेवलेलं आहे आणि ह्या त्यामध्ये आपल्याला थापून घ्यायचं. तर इथे मी थापून घेतलेलं आहे छान. आणि वरून थोडंसं खोबऱ्याचं किस आहे ना ते वरती भुरभुरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे इथे कट करून घ्यायचं आहे. त्रिकोणी आकारामध्ये इथे कट केलेलं आहे मी. मस्त असे वड्या पण पडलेत लवकर झटपट असे. पाक परफेक्ट झाला ना मग वड्या पण लवकर पडतात. तर अशा पद्धतीने आपले मस्त करदंत भरून तयार झालेले आहेत. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.